सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. चला तर देवीला नमस्कार करून आजच्या विषयाकडे वळूया. नवरात्री चालू झालेली आहे. नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची आपल्या घरामध्ये खूप मनाभावाने श्रद्धेने आपण पूजा सेवा करत असतो, वटी भरत असतो, परडी भरत असतो, होम हवन ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. पण नवरात्रीमध्ये वटी भरणं, परडी भरणं, आई कुलदेवीची आरती करणं, मंत्रस्तोत्र जप करणं, त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं हे खूप शुभ मानले जातात. आणि त्याचमध्ये परडी भरणं तेवढं शुभ मानलं जातं. आई कुलदेवीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आई कुलदेवीची परडी भरणं म्हणजे आपल्या घरातलं जे काही अन्न आपण खातो ते अन्नाचं देवीची परडी भरायची असते. म्हणजे आपल्या घरामध्ये कधीही आई भगवतीची कृपेनं अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. आईची परडी भरणं म्हणजे आपलं भंडार भरणं. आईची परडी भरणं म्हणजे आईचं आपण परडी भरत असतो तर आपलं भंडार आई भगवती किती पटीने भरत असते. म्हणून आपण ह्या नवरात्रीमध्ये साक्षात देवी आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते. म्हणून आपल्या आईला, आपल्या घरामध्ये आलेल्या आईची परडी आपल्याला भरायची आहे. आई भगवती अशीच येत नाही, ती सगळं परडी घेऊन येते, मागायला येते, सगळं काही रूपामध्ये आई भगवती आपल्या घरामध्ये वास करत असते. आपण तिच्या नावानं जर परडी भरली बघा, कधीही आपल्या घरामध्ये भंडार कमी पडत नाही. आणि परडी भरून झाल्यानंतर काही वस्तू आपल्याला घेऊन घरी यायचं आहे, ते कोणते आहे ते मी पुढे सांगणारच आहे. तर परडी भरताना साहित्य आपल्याला काय लागणार आहेत? परडीमध्ये आपल्याला पीठ लागणार आहे आणि मीठ, तांदूळ, डाळ आणि साखर, तेल आणि मिरची ह्या वस्तू आपल्याला सगळे परडी भरण्यासाठी तयार ठेवायचं आहे. आणि परडी आपण तुमच्या कुठं कुलदेवी असेल, कुलदेवीचं मंदिर असेल आजूबाजूला, जर तुमची तुळजाभवानी देवी असेल तर तुळजाभवानी देवीचं मंदिर असेल त्याच मंदिरामध्ये जाऊन आपल्याला परडी भरायचं आहे. जर तुमची रेणुका माता असेल तर रेणुका माता देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याला परडी भरायचं आहे. आणि ती परडी आपल्याला आपल्या आई भगवतीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण भरतोय. तर अगोदर भरताना त्या परडीची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही मंदिरात गेला तर परडी तुम्हाला खूप असे परड्या असतात, तर असे 5 परड्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे त्या परडीला. आणि मग आपल्याला पीठ, डाळ आणि तेल जिथं आहे ते सगळं आपल्याला त्या परडीमध्ये घालायचं आहे. मग परडी घालणं झाल्यानंतर तिथं कोणीतरी महिला बसलेलीच असतात परडी घेण्यासाठी, त्यांना पण हळदी कुंकू लावून त्यांचं पण नमस्कार करायचा आहे. आणि परडी हे मीठ, पीठ, तांदूळ, डाळ, गहू आणि तेल आणि मिरची. मिरची आपल्याला अख्खी मिरची घ्यायची आहे, अशी वाटलेली मिरची नाही. आपल्याला जे घरा हिरवी मिरची घेऊ शकता किंवा तुम्ही सुक्या मिरच्या हिरव्या घेतलं तर चालेल. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला परडीमध्ये अर्पण करायचं आहे. मग त्या परडीला नमस्कार करायचा आहे. आई भगवतीच्या कृपेने आपलं भंडार भरूनच राहणार. मग आपण परडी भरणं झाल्यानंतर आपण काय करतो, तसंच निघून येतो. पण नाही, त्या परडीत आपण सगळे साहित्य टाकून दिलेलं आहे, पण ते तिथून मीठ आणि पीठ हे थोडे थोडे वस्तू आपल्याला घेऊन यायचं आहे. आणि आपण स्वतः हातानं घ्यायचं नाही. त्या मावशी बसलेल्या आहेत त्यांना सांगायचं आहे, थोडंसं मला पीठ द्या आणि थोडंसं मला मीठ द्या. मीठ आणि पीठ ह्या दोनच वस्तू आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आणि त्या वस्तू आपल्या जे काही पिठाचा डब्बा आहे त्या पिठाच्या डब्यामध्ये ते पीठ टाकायचं आहे आणि मिठाच्या डब्यामध्ये हे मीठ टाकायचं आहे. हे परडीतून उचलून आणलेलं मीठ आहे, हे आई भगवतीला अर्पण केलं आणि त्यांचा आशीर्वाद आपण घेऊन आलेला आहे. तेव्हा आपल्या पिठात पीठ ते मिक्स करायचं आहे. ह्या नवरात्रीमध्ये आपण आई भगवतीकडनं मागून आणलेलं हे पीठ आपलं भंडार कधीही खाली ठेवत नाही. आई भगवती कधीही आपलं घरामध्ये धन धान्य कधीही कमी पडत नाही, कधीही आपण उपाशी राहत नाही. तर ह्या नवरात्रीमध्ये वटी भरणं तेवढंच महत्त्वाचं आहे, तर परडी भरणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आवर्जून ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही परडी भरा आणि देवीची वटी भरा. आणि परडी भरणं झाल्यानंतर देवीची वटी भरून देवीला नमस्कार करून प्रदक्षिणा करून यायचं आहे. ह्या नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीचं सेवा मंत्र स्तोत्र करतच असतो, पण ह्या सेवा पण तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. परडी भरणं, वटी भरणं, आई देवीची कोणी सवाशिनी कुमारिका जेवण घालणं, सवाशिनीची वटी भरणं घरामध्ये आणून, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या नवरात्रीमध्ये करत असतो, म्हणजे शुभ मानलं जातात. नवरात्रीमध्ये ह्या कुमारिका पूजन, सवाशिनी लच पूजन तर खूप शुभ मानलं जातं. धन्यवाद. माहिती कशी वाटली?